नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, तब्येत बरी नसल्यामुळं मध्यंतरी आपल्याला व्हिडिओ नाही टाकता आला, त्याच्यामुळं आज बरेच दिवसानंतर व्हिडिओ टाकला. तुम्हाला असं अनेक गोष्टींचे आपण व्हिडिओ तसे उन्हाळाभर देणारच आहोत, परंतु आज जे जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला जे नियोजन करायचं आहे त्याच्याबद्दल थोडंसं समजून घेऊ. त्याच्यानंतर आपण एक लाईव्ह पण घेऊ, कारण तुमचे बरेच प्रश्न असणार आहे आणि ते लाईव्हमध्ये आपण सविस्तर ती चर्चा देखील करू. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता कोणती खते द्यावी किंवा आता पाला बसण्याची अवस्था आहे, काही ठिकाणी 50% बसलेलं आहे, काही शेतकऱ्यांचा अजून 15 दिवस तरी पाला अजून बसायला सुरुवातसुद्धा होत नाही. तर ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट आपला प्लॉटचा पाला व्यवस्थित अजून आहे आणि बसलेला नाही आहे, त्यांनी आपलं 0050 वापरायला हरकत नाही. समजा एक 50% असं जर बसलेलं असेल तरीसुद्धा. परंतु ज्या शेतकऱ्यांचा पाला अजिबातच बसलेला नाही, त्यांनी बऱ्यापैकी हिरवा ज्यांचा दिसतोय त्यांनी आपलं बूस्टर हे प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही जर वापरलेलं नसेल तर, किंवा मग वापरलेले तरी देखील पाला अजून पण चांगल्या पद्धतीने हिरवा दिसतोय तर तुम्ही निश्चित डबल पुन्हा एक वेळेस बूस्टरचा वापर करू शकता. या काळामध्ये पाण्याचे नियोजन करताना अति जास्त पाणी देऊ नये, कारण पाला ॲक्टिव्ह नसल्यामुळे तसंच थंडी असल्यामुळे जमिनीतून सुद्धा पाण्याचा जो बाष्पीभवनाचा वेग आहे तो खूप कमी असतो आणि त्याच्यामुळं पाणी जर जास्त झालं तर वरतून कोमाजवळ आपले जे वरतून कंद असतो तिथं तो कोमाजवळ खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं आपण पाणी जेवढं आवश्यकतेनुसारच फक्त पाणी द्यायला पाहिजे, जास्त पाणी देऊ नये. टेम्परेचर पुढं वाढलं, थंडी थोडीशी कमी झाली की मग आपल्याला पाणी द्यायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर बेणे बाहेरून घ्यायचे असेल, तुमच्या प्लॉटमध्ये कंदकूज किंवा प्लॉट चांगला व्यवस्थित डेव्हलप झालेला नसेल आणि तुम्हाला जर बाहेरून बेणे घ्यायचे असेल तर अजूनही थोडा वेळ आहे की तुम्ही प्लॉट बघू शकता, कारण बरेचसे प्लॉटचे पाला अजूनही व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कंदकूज आणि शेंड्यातले जे पान आतमध्ये ओढलेलं आहे की नाही या सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्ताच बघायला मिळतील. बियाणे निवडताना इथून मागे किंवा हाच योग्य काळ असतो, त्याच्यामुळं आता थोडंसं तुम्ही जिथं तुम्हाला चांगले प्लॉट माहिती आहे किंवा आजूबाजूला शेतकऱ्यांचे आहे तिथं आणखी एक फेरफटका मारून आपण तिथं निश्चित काही ऑब्झर्वेशन करायचे. त्याच्यामध्ये शेंड्यातील पान जे असतं ते उंच ताट असावं, शेंड्याकडून आतमध्ये ते असं ओढल्यासारखं नसावं किंवा खराब झालेलं नसावं त्यामध्ये. त्याच्यानंतर त्या प्लॉटमध्ये जर समजा कंदकूज असेल तर ते सुद्धा तुम्ही तो प्लॉट निवडू नये. त्याच्यानंतर खाली तुम्ही जे आपलं पांढरी शुभ्र जाड मुळी असते तर ती जाड मुळीसुद्धा पांढरी शुभ्र आणि कट असा आवाज येणारी असली पाहिजे. काळपट झालेली आणि अगदी सहज तुटून येणारी अशी जर मुळी असेल तर मात्र तुमच्या प्लॉटमध्ये पिळा येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं तुम्ही ती एक गोष्ट लक्षात घ्या. दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला बेणं निवडताना पिळा येऊ नये म्हणून लक्षात घ्यायच्या. एक शेंड्यातलं पान ताट वरती असलं पाहिजे, आत ओढलेलं नसावं, पोंगा आत गेलेला. कारण पोषण काळामध्ये जर कॅल्शियमची कमतरता खूप जास्त एखाद्या पिकाला जर आपलं अद्रक पिकाला जर असेल तर मात्र आपल्याला ती समस्या येत असते आणि ती समस्या जर आली तर पोषण व्यवस्थित होत नाही आणि तरी देखील पिळा येतो. तसंच पोषण काळामध्ये मुळ्या अगोदरच जर जास्त खराब झाल्या, काळपट झाल्या तर मात्र आपल्याला त्यावेळेस देखील पोषण व्यवस्थित न झाल्यामुळं आपल्याला पिळा येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं आता व्यवस्थित ऑब्झर्वेशन करून आपण प्लॉट निवडण्याचे हे करावं. अनेक शेतकरी रेटबद्दल देखील विचारत असतात की रेट काय राहतील. मित्रांनो, रेटबद्दल तर एक्झॅक्ट कोणालाच सांगता येत नाही, परंतु सध्या परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रापेक्षा बाहेरील अद्रक जास्त काढलं जात आहे. तर आपल्यासारखे तिकडं असं खोडवा वगैरे ठेवण्याची पद्धत नाही आहे. त्याच्यामुळं फेब्रुवारीपर्यंत बऱ्यापैकी बाहेरील माल निघून जाईल आणि मार्चमध्ये आपल्याकडचे देखील बेण्याला बराच माल काढला जातो अद्रक, जे की आपले सातारा भागातले बरेच शेतकरी येऊन घेऊन जातात. मार्च एप्रिलमध्ये रेट बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे, परंतु तो एक अंदाज एक साधारण 7 ते 8 हजार दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, रेटचा अंदाज हा सप्लाय आणि डिमांड म्हणजे डिमांड व सप्लाय याच्यावरती अवलंबून असतो. खूप जर सप्लाय झाला तर डिमांड कमी होते आणि रेट उतरतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊनच आपण शक्यतो काढण्याचा विचार करावा. एक्झॅक्ट रेट कोणालाही सांगता येत नसतात, हा एक अंदाज आहे. जर याच्यासाठी आपण एक करू शकतो, जर आपल्याकडे 2 एकर अद्रक असेल तर मात्र आपण 1 एकर काढून 1 एकर मागे ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज रेट मिळतील. समजा वाढले तरी फायद्याचे, कमी झाले तरी फायद्याचे, कारण आपण अगोदर काढलेलं असेल. या पद्धतीने नियोजन केल्यास आपल्याला उत्तम फायदा होऊ शकतो. भविष्यात देखील आपण आणखी तुम्हाला या पिकाविषयी काय काय करायचं आहे खूप नियोजनबद्ध माहिती देऊ. मित्रांनो, आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढं ज्या नवीन नवीन अद्रक पिकाच्या टेक्नॉलॉजी आहेत त्याच्याबद्दल माहिती होईल आणि आपलं हा व्हिडिओ देखील इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.